झोप, पाय खाली घे बाळा, पाय लात नसते मारायची. ते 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 कसं लात मारते तिला. लात घे खाली Babdya. ब्राउनी.
शंभू ये चल.
शंभू, ए मिनी टायगर, इकडे चल. बरं मला जागा दे ना बाळांना झोपायला. बब्या तू असं झोप रे बाळा, हा असा झोप, हा असं झोप, तू असं झोप बाळा, म्हणजे मला आहे ना
त्याचे नखरे
ए पाय काढ तिच्या अंगावरचा, ते पाय टाकलं, काढ ते पाय.
आता बघितलं का, आईच्या पुढ्यात झोपला, आता हळूच ब्राउनीच्या पुढ्यात सरकला.
Babdya ए हिरो, असं नाटक करू नका तू. झोप ब्राउनी, तू पण झोप बाळा.
तू पण झोप ग, झोप.
बरं तू असा असा हात दे Babdya, असं झोप तू, अशी झोप, अशी झोप की तू. अगं त्याच्यापाशी झोप अशी.
जाईन ना ती थोड्या टायमाने.
झोपते. शंभू तिकडे कार्यक्रम नको करू बाळा काय. हा तिकडे नाही, इकडे तू, इकडे उचापती नको करू काय. इकडे चल, चल इकडे चल इकडे.
काय चाललंय?
साफसफाई चालू एक तर घरात, कुठं नाही करू नका, ये इकडे.
बरं झोपा आता, गुड नाईट सगळ्यांना.
झोपते.
तीन पोरांना, तुम्हाला सगळ्यांना झोपा.
आलं बघते. शंभू ए हिरो चल इकडे चल झोपाय. गपकी, एक तर कोडील झोपत नाही ते लवकर. आलं, ये इकडे चल चल बाळा. पण शंभूला आहे ना, शंभूला एकट्यालाच झोपायला आवडतं. ते मोकळ्या मोकळ्यात असं
ती दोघं सोडतच नाही एकमेकांना.
ते निवांतपणे असते. ते मग अशी मी दिवसभर माझ्या अजून इथं झोपले आणि थोड्या वेळानं पण येते उशाला झोपायला. तसं हुशार आहे ते.
झोपा आता.
झोपत. अरे बाई उठ, झोप, उठू नको आता तू.
गैया गैया बावनीला माझ्या गैया.
झोप, भांडणं भांडणं करू नको Babdya, गपचूप झोप आता. ते झोपलं आता.
अशी झोप ब्राउनी.
नाही तिला मी कधी झोपतोय ते चाललंय, कारण तिला माहिती आहे माझा हात लागतंय तिला झोपायला माझा, म्हणून ती वेट करते.
बावने कुठने बावने कुठने.
चल शंभू इकडे बाळा, ते येत आहे बघ आता. गेला पाणी प्यायला आता, पिते पाणी पिऊन येणार ना झोपणार आता. ब्राउनी पण गेली, ब्राउनी गोळ्या खाणार. ते वाट बघते वाटतं. तिला पण पाणी काढलं बाहेर, तो तिथं भांडणं चालू आहेत पाणी पिण्यामुळं. तो तो आला बघ.
तिने रागात बघितलं तरी बाबळ्याची पण शंभूची पण हिंमत होत नाही त्याच्या पुढे जायचं. बघ तू जाग्यावर थांबला माहिती आहे का? ते बघ कशी बघते महाराणी. ए दादागिरी करते म्हण. बघ आता तो गेला बघ. झोप गप चल. मग माझ्या उशाला असते बघा झोपायला. झोप खाली, बस बस खाली, झोप खाली, बस झोप.
सगळं पाणी पिले.
नाही, पाणी पिले ते ग पण आता. शंभू चल, शंभू वर ये.
पिऊ दे ना प्यायचं.
नाही झालं त्याचं. साऱ्याचं झालं, पाणी प्यायला गेलाय परत. दोघाच झाले, ब्राउनीचं शंभूचं झालं, परत गेलाय तो. हुशार असतं ते रे, साऱ्यांची काळजी करतं ते. बसून बसून गेला बरं का. ब्राउनी आली, परत शंभू पिला, परत हा गेलाय आता परत.